हर घर तिरंगा यासाठी जनजागृती रॅलीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक परदेशी व महानगरपालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांची प्रमुख उपस्थिती होती. हर घर तिरंगा दिनांक 13, 14 व 15 तारखेला सर्वांनी घरी तिरंगा ध्वज लावावा याकरिता जनजागृती रॅली घेण्यात आली. यावेळी सर्वांनी घरी तिरंगा लावावा याकरिता उपस्थित अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शपथ देण्यात आली. या रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी, पोलीस बँड पथक, विद्यार्थ्यांची लेझिम पथक तसेच जिल्हास्तरीय सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला.
कर्मचारी, विद्यार्थी मित्र हो, आपल्याला कल्पना आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये 13, 14, 15 या कालावधीमध्ये आपण हर घर तिरंगा घर घर तिरंगा असं अभियान राबवत आहोत. त्या अनुषंगाने आज आपण तिरंगा यात्रा काढलेली आहे. त्याची प्रतिज्ञा मी आपल्या सर्वांना देत आहे. आपण माझ्या मागे प्रतिज्ञा घ्यायची आहे. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.